तुळजापूर शहरातील शहरवासी पुजारी बांधवांच्या वतीनं आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना तुळजापूर शहरा शहरामध्ये जे ड्रग्ज बाबतीत जे मीडियाच्या माध्यमातून जी बदनामी होत आहे त्या संदर्भात आपले जे जिल्हाधिकारी साहेब असतील पोलिस पोलीस अधीक्षक साहेब जाधव साहेब असतील यांनाच आम्ही आता ड्रग्ज संदर्भात जे तुळजापूर नगरीमध्ये पुजारी बांधव असतील महिला वर्ग असेल युवा पुजारी असेल याबाबत जे मीडियावर बदनामी चालू आहे त्या संदर्भात निवेदन देऊन आम्ही आत्ता सांगितले की हे जे षडयंत्र जे कुणी करत आहे त्या षडयंत्राची सखोल चौकशी करून आपण संबंधित संबंधितावर कारवाई करावी कारण तुळजापूर शहर हे आई तुळजाभूंचं वास्तव्य असणारं शहर आहे परंतु गेल्या काही दिवसामध्ये मीडियाच्या माध्यमातून कुठलाही ठोस पुरावा नसताना आई तुळजाभूमींचा फोटो दाखवला जातो संबंधित आरोपी दाखवले जातात जे काही आरोपी असतील जो कायद्याच्या ह्याच्यातून जे सिद्ध होतील ते नक्कीच आरोपीवर कारवाई व्हावी असा आम्ही सबंध तुळजापूर शहरवासी व हो। पुच्या बांधवांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी महोदय असतील अधीक्षक जाधव साहेब असतील निवेदन देऊन लवकरात लवकर कारवाई करावी नाही तर न, आम्ही न, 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 लवकरात लवकर आंदोलन करू असा आम्ही आता इशारा दिलेला आहे हा तुळजापूर येथील काही लोक म्हणतात की तुळजापूर शहरामध्ये हजार ते दीड हजार युवक ड्रग्ज हे खरं आहे का आत्ताच आम्ही आमच्या निवेदनामध्ये हाही मुद्दा घेतलेला आहे की हजार दीड हजार युवक म्हणजे ही फार मोठी तुळजापूर येथील युवकांची आणि पुजारी बांधवांची बदनामी करण्याचं षडयंत्र आहे याच्यामध्ये जे काही आरोपी असतील ते काय बोटावर मोजणे एवढे असतील परंतु हजार दीड हजार आकडा बोलणं हे कितपत योग्य आहे हे सुद्धा मीडियाच्या माध्यमातून मीडियाने दाखवलं पाहिजे की हजार दीड हजार म्हणजे हे फार मोठं आणि बदनामकारक हे वक्तव्य झालं त्याच्यामुळे एवढे युवक वर्ग नाही विनाकारण युवकांची पुजारी बांधवांची याच्यातून बदनामी करण्याचं कोणीतरी षडयंत्र करत आहे असा माझा आरोप आताच्या निवेदनामध्ये मी केलेला आहे आई तुळजाभवानी आणि पुजारी याच्यामध्ये नाव घेतलं नेमकी काय आहे आई नाव घ्यायचं याच्यामध्ये काहीच कारण नाही कारण ड्रग्ज हे आताच आपण बघितलं की तामळवाडीपासून पासून हे मुंबई कनेक्शन पोलीस माध्यमातून हे उघड झालेलं आहे पोलिस यंत्रणेचं काम अतिशय योग्य दिशेने चाललेलं आहे परंतु त्याच्यामध्ये आई तुळजाभवानीचं नाव घेणं हे योग्य आम्हाला वाटत नाही त्याच्यामुळेच आज आम्ही इथे येऊन साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मंदिर संस्थांच्या वतीने सुद्धा आपण जे काय लोक बदनामी आहेत त्यांच्यावर सुद्धा एक अध्यक्ष म्हणून या नात्याने जिल्हाधिकारी महोदयांनी कारवाई करावी असं आम्ही आमच्या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे पुजाऱ्यांचा सहभाग आहे असंही म्हटलं जातं काय पुजाऱ्यांचा सहभाग असू शकतो परंतु त्याला जोपर्यंत कायद्यानं का सिद्ध होत नाही तोपर्यंत तो आरोप सिद्ध होत नाही तो पण आपण त्यांच्यावर कारवाई करा म्हणणं योग्य नाही ज्यावेळेस सिद्ध होईल त्या टाइमला नक्कीच प्रशासन त्याच्यावर कारवाई कर आणि तुळजापूर तुळजापूरवासियांना याच्यातून बदनामी थांबवावं एवढंच मी सांगू इच्छितो तु तुळजापूर येथे महिलांना ड्रग्ज देऊन लैंगिक अत्याचार केल्याचंही काही गोष्टी बोलल्या जातात त्याबद्दल तुमचं म्हणणं ही बातमी सुद्धा एक वावडी चुकीची आहे कुठल्याही तुळजापूर शहरामध्ये महिलांचे लैंगिक शोषण नाही उलट आई तुळजाभूमीमध्ये महिलांचं जे हे आहे त्याच्यामध्ये महिलांना बदनाम करून आमच्या तुळजापूर शहरवासियांना एक बदनाम करण्याचं षडयंत्र कुणीतरी सुपारी घेऊन केलेलं आहे एवढंच मी एक शहरवासी म्हणून सांगू इच्छितो तुळजापूरचा प्रश्न हा सामाजिक आहे की राजकीय आहे हा तुळजापुरातला जो प्रश्न आहे हा जो प्रकार आहे हा सामाजिक आहे परंतु याला राजकीय स्वरूप देऊन कुणीतरी राजकीय लोक हे षडयंत्र करून तुळजापूरला विशेष लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करतात त्याची सपोज चौकशी करावी म्हणून आताच आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही त्याला सांगितलं कोण राजकीय व्यक्ती तुळजापूर कोणी असू शकतं जे प्रशासनाने शोधून काढावं आणि लवकर लवकर त्यांच्यावर कारवाई करा नस तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करून तुळजापूर शहर बंद करण्यासाठी सुद्धा आम्ही सर्वच शहरवासी पुढे येऊन गाव बंद करणार त्याच्यामध्ये तुळजापूर शहराची खूप मोठी बदनामी होत आहे तिथे हजारो भाविक येतात आई तुळजाभावांचं वास्ते वास्ते शहर आहे आणि इथे सर्वांची उपजीविका ही भाविक वर्गावर आहे परंतु हे ड्रग्जचं दाखवून आई तुळजाभावांची व आई शहराची बदनामी होत आहे एवढंच मी आपल्याला सांगितलं